किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या छत्रपती शिवरायांचे शूर सरदार सरसेनापती येसाजी कंकांच्या वाड्याला पुण्यावरून आमचे अंकुश भाऊ येनपुरे यांचे कुटुंबीय आणि सहपरिवार आणि मित्रमंडळ यांनी आज इथं येऊन भुतवंडे गावात येऊन त्यांच्या येसाजी कंकांच्या वाड्यावर येऊन आज जो दीपोत्सव साजरा केला. दीपोत्सव म्हणजे याचा असा कारण आहे की एक अंधाराकडून प्रकाशाकडे दीपोत्सव साजरा केल्याने फार ऊर्जा मिळते, पुढं कुठलंही कार्य करण्यासाठी ऊर्जा मिळत असते. तो आज कार्यक्रम हे भाऊंनी इथं स्टार्ट केलेला आहे, त्याबद्दल मी आमच्या येसाजी कंक कुटुंबियांच्या वतीनं मी भाऊंचं अगदी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि ह्यापुढं पुढच्या वर्षी कार्यक्रम ह्याच्यापेक्षा जोरात होईल. आणि ह्या वर्षी मला थोडीसुद्धा आम्हाला कल्पना नव्हती, काय नव्हती, पण भाऊंनी ही जादू केली.